नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी सांडग्याची भाजी. भाजी अगदी मस्त व्हावी याकरता सगळ्या साहित्याचं अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, तसेच भरपूर साऱ्या टिप्सही सांगितलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि आता साहित्य काय काय घेतले आणि किती प्रमाणात घेतले ते बघूया आपण. एक कप इथं घेतलेले आहेत सांडगे, वजनाने म्हणाल तर ते एकशे पंचवीस ग्रॅम आहेत. माझ्याकडे जो दोनशे पन्नास मिलीचा कप आहे ना, त्या कपने मोजून हे एक कप सांडगे घेतलेत. आणि हे सांडगे कसे बनवायचे याची रेसिपी सुद्धा मी अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर तुम्ही अजून सांडगे बनवले नसतील तर नक्की बनवा. आणि हे मिश्र डाळीचे सांडगे आहेत. तर भाजीला मसाले कोणते घ्यायचे, कांद्याचं प्रमाण किती, शिवाय वाटण कसलं बनवायचं हे आपण आता बघणार आहोत. वाटण आपण खूप जास्त मेहनतीने बनवायची गरज नाही, अगदी सिंपल वाटण आहे. तर सुरुवातीला आपण कांद्याचं प्रमाण किती घ्यायचं ते बघूया. एक कप आपण इथं सांडगे शिग लावून घेतलेले होते आणि त्याकरता कांदा किती घ्यायचा आहे तर एक सपाट कप घ्यायचा आहे. आणि कांदा चिरताना एकदम बारीक चिरायचा, अशा प्रकारे बारीक कांदा चिरला म्हणजे भाजीमध्ये मिळून येतो. अर्धा टीस्पून जिरे घेतलेत, अर्धा टीस्पून मोहरी, पाव चमचा हिंग घेतलाय छोटा चमचा, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घ्यायची. आणि हे जे वाटण बनवले ना याच्यामध्ये अगदी थोडीशी म्हणजेच अर्धी मूठ कोथिंबीर घेतली. त्यानंतर घेतलेले आहे सहा ते सात लसूण पाकळ्या आणि त्यासोबतच खोबरं घेतलेलं आहे दोन टेबलस्पून. किसून घेतलं होतं खोबरं आणि याचं हे वाटण बनवलेलं आहे. हळद घ्यायची पाव चमचा, चवीप्रमाणे आपण मीठ वापरणार आहोत. आणि भाजी छान मिळून यावी याकरता इथं अगदी थोडंसं म्हणजे जवळजवळ दोन टेबलस्पून हे घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आवश्यकतेनुसार आपण वापरणार आहोत इथं कांदा लसूण मसाला. तर हा मसाला सुद्धा मी कसा बनवायचा याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हा मसाला जर तुम्ही भाजीमध्ये घातला ना तर तुम्हाला रंगासाठी किंवा चवीसाठी इतर कोणताही मसाला भाजीमध्ये घालावा लागणार नाही. याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. आणि इथं तेल मी घेतलेलं आहे सव्वा दोन टेबलस्पून. दोन टेबलस्पून घेतलं तरी चालेल, पण वरचा जो पाव चमचा घेतलाय ना तो मी सांडगे भाजण्यासाठी घेतलाय, कारण आपण सुरुवातीला थोडंसं तेल टाकून सांडगे छान असे खमंग भाजून घेणार आहोत. कढई गरम करून घ्यायची आणि गरम कढईमध्ये आपण जे तेल घेतलं होतं त्याच्यापैकी फक्त एक चमचाभर छोटासा तेल घालायचं, खूप जास्त नाही घालायचं. तेल थोडंसं गरम झालं की आता याच्यामध्ये सांडगे घालायचे आणि मध्यम आचेवरती याला परतून घ्यायचं. तर हे सांडगे अशा प्रकारे परतून घेते मी. तुम्ही चपात्या झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून जरी भाजले सांडगे तरी सुद्धा काम सोपं होईल. मध्यम आचेवरती तीन मिनिटांमध्ये हे सांडगे मी भाजून घेतलेत आणि सांडग्यांचा छान असा खमंग वास यायला लागलाय. या स्टेजला सांडगे भाजणं बंद करायचं. मी गॅस थोड्या वेळाकरता बंद केलेला आहे.
खूप जास्त या सांडग्यांना भाजायचं नाही. सांडगे जर खूप जास्त भाजले ना तर ते भाजीमध्ये विरघळतात, त्याची अगदी पावडर होते भाजीमध्ये, त्यामुळे खूप जास्त भाजायचे नाही. अगदी त्याला थोडासा कलर बदलला आणि खमंग वास यायला लागला की समजायचं सांडगे भाजून झालेले आहेत. आता हे जे सांडगे आहेत ना ते मी हाताने तोडलेले नाहीयेत. तर हा व्हिडिओ बनवताना एक ट्रिक वापरली होती आणि ज्यामुळे दीड किलोचे सांडगे अगदी अर्धा ते पाऊण तासाच्या आत एकटीने मी बनवले होते. तर ते कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे सांडग्यांचा, पूर्वी पण मी सांगितलं तुम्हाला, पण त्या ट्रिकसाठी तरी हा व्हिडिओ बघा, कारण तुमचं काम खूप सोपं होणार आहे. प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करून जरी सांडगे तोडलेले असले तरी सुद्धा याला बोटाने आकार देतो आपण, तसा आकार यावा याकरता एक ट्रिक सांगितली, त्या पिशवी कशी वापरायची, तर तो व्हिडिओ बघा. आता सांडगे कढईतून बाजूला काढते मी. पुन्हा गॅस चालू केला मी, मंद आच ठेवली. आता कढईमध्ये तेल घालायचं, दोन टेबलस्पून तेल आहे. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये जिरे घालायचे, त्यासोबतच घालायचे आहे मोहरी आणि जिरे आणि मोहरी थोडेसे आपण फुटू द्यायचे आहे. जिरे आणि मोहरी फुटायला लागले की पाव चमचा आपण हिंग घेतलाय तो घालूया. गॅसची आच अजूनही मंदच ठेवलेली आहे आणि आता या स्टेजला याच्यामध्ये घालायचा आहे आपण घेतलेला कढीपत्ता. आता आपण जे वाटण बनवलंय ना ते वाटण घालूया आणि याला चांगलं भाजून घ्यायचंय. मस्त खमंग वास येईल एवढं याला भाजून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं असलं ना चांगलं, म्हणजे त्याच्यामध्ये हे वाटण पटकन लगेचच भाजलं जातं. त्यामुळे हे वाटण जेव्हा आपण या तेलामध्ये टाकतो तेव्हा थोड्या वेळासाठी तुम्ही गॅस बंद केला तरी सुद्धा चालेल, कारण आपण किसून घेतलेलं खोबरं वापरलं होतं ते खूप बारीक झालेलं असतं. त्याच्यामुळे काय होतं, तेल खूप गरम असेल तर ते पटकन जळतं. आता हे वाटण छान भाजून झाले, त्याच्यामध्ये कांदा घालायचा आणि कांदा आपण छान असा गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजताना तुम्ही आता गॅसची आच वाढवू शकता. मध्यम आचेवरती कांदा भाजून घेतला तरी चालेल. कांदा अगदी मस्त गुलाबी भाजून घ्यायचा. मध्यम आचेवरती साधारणतः तीन मिनिटांमध्ये कांदा भाजून झालाय. कांद्याला कडेने तेल सुटलेलं आहे, शिवाय रंगही बदललेला आहे. तर या स्टेजला आता याच्यामध्ये आपण घालूया हळद. सुरुवातीला हळद घातली नव्हती मी, आत्ता घालतेय. आणि आता हळद घालून मिक्स केल्यानंतर आपण घालूया कांदा लसूण मसाला. या स्टेजला तुम्हाला थोडंसं तेल कमी झाल्यासारखं वाटत असेल, पण भाजी झाल्यानंतर तुम्ही बघा या तिखटामुळे तेल अगदी मस्त असं सुटतं या भाजीला. सुरुवातीला ते कमी दिसतं. आता तिखट कांद्यासोबत चांगलं मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये भाजून घेतलेले सांडगे घालायचे आणि मंद आचेवरती साधारणतः एक मिनिटभर फक्त याला परतून घ्यायचं या मसाल्यांसोबत. तर मंद आचेवरती एक मिनिटभर सांडगे मी परतून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचं. तर पाण्याचं प्रमाण सुद्धा आपल्याला अगदी योग्य घ्यायचं आहे, कारण सांडग्याच्या भाजीला शिजायला वेळ लागतो. त्यामुळे पाणी जर आपण कमी घातलं ना तर ती भाजी सुरुवातीला आपल्याला थोडीशी पातळसर दिसते, पण जशी ती थंड होईल ना तशी ती एकदम घट्टसर होते आणि नंतर आपण वरून पाणी घातलं तर ती चव येत नाही त्याला. त्यामुळे या स्टेजला आपल्याला एकदमच पाण्याचं प्रमाण योग्य घ्यायचं आहे.
तर आपण इथं एक कप सांडगे घेतले होते. भाजी आपल्याला थोडीशी रस्सेवाली करायची आहे, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, त्याला सरबरीत किंवा लपतपी भाजी म्हणू शकतो आपण. तर त्यासाठी एक कप सांडग्यांसाठी साडेतीन कप पाणी घालायचं आहे. तुम्ही याचं प्रमाण अगदी थोडं वाढवू शकता, पावणे चार कप सुद्धा घालू शकता, पण साडेतीन कपांपेक्षा पाणी कमी घालू नका. आणि याच्यामध्ये पाणी घालायचंय ना ते अगदी कडकडीत गरम केलेलं घालायचं आहे. गार पाणी जर आपण घातलं ना तर सांडगे दांड धरतात आणि लवकर शिजत नाहीत. तर त्याकरता मी इथे एकदम पाणी असं छान उकळून घेतलेलं आहे आणि ते पाणी आता या सांडग्यांमध्ये घालते. सुरुवातीला गॅसची आच मंदच ठेवूया आपण. तर आता पाणी घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आपण सांडगे बनवताना सुद्धा मीठ घातलेलं असतं, त्याचा अंदाज घेऊनच मीठ घालायचे. हवं तर सुरुवातीला थोडंसं कमी घाला आणि नंतर तुम्ही चेक करू शकता. याच्यामध्ये शेवटी घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट आणि कूट सुद्धा घालून चांगलं मिक्स करायचं. आणि मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलेली, कांदा भाजताना तुम्हाला तेल गायब झाल्यासारखं वाटलं होतं, पण गरम पाणी ओतलं की बघा तुम्ही भाजीला आता किती छान तर्री आलेली आहे. तर पाण्यासोबत त्याला चांगलं मिक्स करून घेऊया सुरुवातीला आणि मिक्स केल्यानंतर या भाजीला आपण शिजवून घेणार आहोत. सांडगे चांगले शिजले पाहिजेत. वर वरून सांडगे शिजल्यासारखे वाटतात, पण कधी कधी ते आतमध्ये कच्चेच राहतात, त्यामुळे पाण्याचं एवढं प्रमाण घ्यायचं. आणि आता आपण हे सांडगे मंद आचेवरच शिजवायचे आहेत, आच वाढवायची नाहीये. तर जवळजवळ दहा मिनिट आपल्याला हे सांडगे शिजवावे लागतील. त्याकरता याच्यावरती झाकण घालायचं, झाकण अर्धवटच ठेवायचं. आपण जर गॅसची आच वाढवली ना तर पाणी लवकर आटेल, सांडगे शिजणार नाहीत. शिवाय काय होईल, याची तर्री आहे ना ती सुद्धा निघून जाईल. म्हणून मंद आचेवरती आपण अशा प्रकारे याला जवळजवळ दहा मिनिट शिजवूया सुरुवातीला. त्या दरम्यान याला झाकण काढून दोन ते तीन वेळा कमीत कमी ढवळून घ्यायचं आहे. वरती दहा मिनिट झालं मी हे सांडगे शिजवते त्याला. तर त्या दहा मिनिटांच्या दरम्यान चार वेळा मी याला अशा प्रकारे उलदनं कढईच्या तळाशी नेऊन हलवून किंवा परतून घेतलेलं आहे. अशा प्रकारे ढवळून घेतलं ना याला म्हणजे सांडगे एकसारखे शिजतात सगळीकडून, त्यामुळे ढवळून घेणं गरजेचं आहे. तर आता हे सांडगे आपण शिजलेत का ते बघूया. सांडगे एका डिशमध्ये काढून घेतलेत मी, थोडंसं याला कोमट करून घेतले. तर आता आपण शिजलेत का ते बघूया. बऱ्याचदा काय होतं बघा, सांडगे शिजले नाहीत ना तर ते आतमध्ये पांढरट दिसतात, पण तुम्ही इथं बघू शकता सांडगे अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता तयार भाजीवरती काय करायचं आहे, कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. चमचमीत अशी सांडग्याची भाजी तयार आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.